हिंद सेवा मंडळाच्या मेहर इंग्लिश स्कूलमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना आनंदी शिक्षण मिळावे यासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. तसेच विद्यार्थ्यांना आनंदी शिक्षण देताना शिक्षकांनाही आनंद मिळावा यासाठी सण, उत्सव, परंपरा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. शाळेतील शिक्षिका आरती डोळसे आणि आशा घोरपडे यांना विवाहानिमित्त शाळेत केळवण तसेच संगीता श्रीपत यांच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शाळेतील सर्व महिला शिक्षिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन कार्यक्रमाचा आनंद लुटला. यावेळी शाळेत फुग्यांची आणि फुलांची सजावट करून आकर्षक रांगोळी काढण्यात आली. या प्रसंगी शाळेचे चेअरमन जगदीश झालानी, प्राचार्य प्राध्यापिका अनुरिता झगडे, शाळेतील शिक्षिका सत्यश्री चिलका, गीता वल्लाकट्टी, मोहिनी नराल, पुष्पा चक्रनारायण, विनिता पटवेकर, सारिका शिदोरे आदी उपस्थित होते. मनोरंजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून शिक्षकांचे मानसिक आरोग्य संतुलित राहते असे यावेळी बोलताना प्राचार्य प्राध्यापिका अनुरिता झगडे म्हणाल्या. या कार्यक्रमात मेहर इंग्लिश स्कूल आणि दादा चौधरी मराठी शाळेतील सर्व महिला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक उपस्थित होते.
हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये आज आपण एक वेगळाच उपक्रम घेतला. त्यामध्ये आज आमच्या शाळेतील शिक्षिका आरती डोळसे आणि आशा घोरपडे यांचं आता येत्या जुलैमध्ये विवाह आहे. त्यानिमित्त एक आपण गडंगनेर म्हणतो आणि अजून एक तिसऱ्या शिक्षिका संगीता श्रीपत यांचं आपण डोहाळे जेवण हा कार्यक्रम आज आपण इथे अगदी आनंदात घेतला. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा शाळेमध्ये आपण आनंददायी शिक्षण म्हणतो तेव्हा विद्यार्थीच फक्त आनंददायी नसावेत, तर शिक्षकांची सुद्धा आनंददायी मानसिकता होण्याच्या दृष्टीनं आज आपण हे डोहाळे जेवण आणि केळवणाचा कार्यक्रम शाळेमध्ये आयोजित करण्यात आला होता. सर्व आमच्याकडे जास्तीत जास्त स्त्री शक्तीच आहे आणि त्या स्त्री शक्तीचा सन्मान हिंद सेवा मंडळाचे पदाधिकारी आणि आमच्या शाळेचे चेअरमन जगदीशजी झालानी हे नेहमीच करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाअंतर्गतच आज आपण हा वेगळा उपक्रम घेतला. त्यामुळे शिक्षकांची सुद्धा मानसिकता एक निरोगी बनते आणि एक जो अध्यापनाचा जो एक प्रक्रिया असते ती पण सुलभ आणि आनंददायी होते. आणि खरोखर असे उपक्रम हे परंपरा त्याचप्रमाणे उत्सव हे वेगवेगळ्या शाळांमध्ये सुद्धा घेण्यात यावेत. त्यामुळे कसं होतं ना, एक छान मानसिकताही तयार होते आणि आज आम्हाला खरंच खूप छान वाटतं आहे की आज आम्ही काहीतरी वेगळं इथे करू शकतो आहे. धन्यवाद.
अगोदर मॅडमचं खूप खूप धन्यवाद, कारण मॅडममुळे माझं सेकंड टाईम पण ढवळे जेवण झाले आणि माझ्या सगळ्या बहिणींचं खूप म्हणजे मनापासून मी धन्यवाद मानते.
हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये हा ढवळा जेवणाचा कार्यक्रम आणि केळवणाचा कार्यक्रम आमच्या मुख्याध्यापिका अनुरिता झगडे मॅडम यांनी सर्वांना हा कार्यक्रम करण्यासाठी हे केलं प्रोत्साहित. सर्व टीचर्सचे मी आभार मानते खूप.
या जुलैमध्ये लग्न आहे, तर माझ्या लग्नाची सुरुवात ही एकदम चांगल्या रीतीने सगळ्या स्टाफने मिळून केली. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. प्रिन्सिपल मॅडम, त्यांनी जे सगळं राबवलं आहे, ज्या सगळ्या शिक्षकांनी मेहनत घेतली, त्याबद्दल धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.